असतील ना इथं? नाही नाही, पण आम्ही स्वतः लोकप्रतिनिधी येणार आहे म्हणल्यावर तुम्ही अधिकाऱ्याला सांगायला पाहिजे ना साहेब. इथं समजा अधिकारी कुठं दौऱ्यावर असतील, ह्याच्यावर असतील तर ठीक आहे.
आणि अधिकारी लागतील ना सोबत.
नाही नाही नाही, पालकमंत्री ठीक आहेत, ते अध्यक्ष आहेत, पण आम्ही पण सदस्य आहेत ना, आम्हाला विचारा ना, तुम्ही सदस्य सचिव आहेत. ती म्हणत नाही, अधिकारी जर तुमचे हेडक्वार्टरला असतील, हां दौऱ्यावर असतील तर ठीक आहे, VC वर राहू द्या, पण इथं असतील. पण मला काय म्हणायचं साहेब, जिल्हा नियोजन समितीला एक तर 2-2 वर्षाचा निधी तुम्ही खर्चित ठेवलाय आणि आज इतकी महत्वाची बैठक असताना कशामुळे सूट आहे? आणि समजा तुम्हाला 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 जर संविधानाप्रमाणे कायद्याप्रमाणे चालवायचं नसेल तर तुमच्या घरातला निधी आहे का कुणाच्या? नाही नाही, पण सदस्याला म्हणून विचारा ना तुम्ही.
मग अधिकारी का नाही त्याचं उत्तर द्या मग.
आणि अधिकारी का नाही ती पण सांगा आम्हाला.
सदस्य सचिव म्हणून सांगा मग.
हां, असं नाही ना. हां, तुम्ही आम्हाला काय तुमच्या हातचं बाहुलवाट समजायलेत का तुम्ही? आम्ही बी लोकांना निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत ना साहेब. हां, तुमची जबाबदारी आहे सदस्य सचिव म्हणून. तुम्ही सदस्याला अवगत करा ना साहेब. जिल्हा नियोजन समितीचा 2 वर्षाचा निधी खर्चित आहे, लोकांचे रस्ते झालेले नाहीत, डीपी झालेले नाहीत. हां, त्या लोकांना त्रास देऊन आज ती त्याच्या संदर्भात बैठक आहे, तुमचा अधिकारी इथं उपस्थित नाही म्हणजे ह्याच्यापेक्षा काय महत्वाचं काम आहे अधिकारी? हां हां, मग
अधिकारी आल्याशिवाय मेन माणूस अधिकारी.
हां, असं कसं?